येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज प्राप्त झालेल्या सर्व नामनिर्देशनपत्राची छाननी उमेदवार त्यांचे प्रतिनिधी यांचे समक्ष करण्यात आली यामध्ये नगराध्यक्षपदासाठी अठरा उमेदवारां अर्ज दाखल झाले होते त्यापैकी अकरा उमे उमेदवारी अर्ज वैध ठरलेले आहेत आणि सात उमेदवारी अर्ज अवैध ठरलेले आहेत त्याचबरोबर एक ते ते तेरा प्रभागामध्ये एकूण एकंदर दोनशे एकोणतीस उमेदवारी अर्ज दाखल झाले होते त्यापैकी एकशे सदुसष्ट उमेदवारांचे उमेदवारी अर्ज हे पात्र ठरलेले आहेत मै मंजूर झालेले आहेत उर्वरित बासष्ट उमेदवारांचे उमेदवारी अर्ज नामंजूर करण्यात आलेले आहेत धान्यची प्रक्रिया आज पूर्ण झालेली आहे यानंतर आजपासून माघारीची प्रक्रिया सुरू झाली आहे माघारीसाठी उमेदवार किंवा त्यांच्या सूचक यांनी येऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये माघारीचा अर्ज सादर करावायचा आहे दुपारी तीन वाजेपर्यंत माघारीची प्रक्रिया करता येणार आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी वी नाईन मराठी एकमेव